Hi guys, welcome back to my new vlog. आज आलो आहे आम्ही DMartला शॉपिंगसाठी आणि आज माझ्यासोबत कोण कोण आहे दाखवते. हा,
अरे काळोखात कुठे, काळोखात नको घेऊ.
अरे गोरा गोरा येणार ना. हे बघा, हे काय दिसतंय ना.
दिसत पण नाही. अरे ते खाली बघ तिथे.
आज जबरदस्त शॉपिंग होणार आहे, काही तोड नाही शॉपिंगला.
पिशव्या घेतल्या दुर्वाने पिशव्या.
आणि मुली पण आहेत, श्राव आणि दुर्वा पण आहे. स्मिता गाडी लावते. तर चला आता आपण जाऊया डायरेक्ट DMartमध्ये, मग भेटूया. काय काय धमाल होणार आहे, काय काय कसं चिडणार आहे काय माहीत नाही. जबरदस्ती घेऊन आली आहे, अजिबात इच्छा नव्हती, बिचारा थकलाय, आजारी आहे म्हणून. तर चला आतमध्ये जाऊया. हे बघा, पिशव्याच्या लाईनला उभे आहेत बॅगेज काउंटरला. हात काय बांधलेस ग?
पहिला काय घेतला वाघ बकरी.
चला गो तिकडे.
अच्छा आणि बाहेर
आम्ही आलोय आता खरेदी करायला. मी तो आम्हाला घेऊन आले.
ओ झाली आमची खरेदी करून, सगळं सामान वगैरे झालं घेऊन आणि आता आलोय बाहेर. आणि हे लोक इकडे घेत आहेत सॉफ्ट.
रेट पण फुल डिस्काउंट आहे.
मी आता बोलणार होते, जरा हसा ना.
हसलाय ना आता जोरात.
आलो आम्ही आत्ता घरी आणि सामान बघा आमचं, एक दोन तीन चार पिशव्या सामान घेऊन आलो. हा मुली गेल्यात आतमध्ये आणि आता ॲक्च्युली आम्ही क कांदिवलीला नाही, आम्ही आलो आहे हरेशकडे मीरा रोडला. तिथेच आम्ही थोडीशी खरेदी केली आणि आत्ता आलो आहे हरेशच्या घरी. तर जेवण वगैरे करणार आणि मग जाणार घरी. तर आज जेवणाचा काय मेन्यू आहे ते मी तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. इथे बघा सगळे आपल्या आपल्या मोबाईलमध्ये आपल्या अभ्यासामध्ये सगळेजण आपले आपले बिझी आहेत.
हा गाडी पहिले अगला वर्ष नंतर मग सुरेखा. एक गुरुजी ना माझे हे कमलकिशोर सुरेखा.
बघा इकडे दुर्वाचा अभ्यास चालू आहे, नितीन इकडे त्यांचं काहीतरी हरेशचं कुठलं तरी बुक आहे ते बघत होते, श्राव मोबाईलमध्ये आहे आणि बिचारी आमची स्मिता एकटीच
सुरेखा म्हणजे साऊथ इंडियन नाही.
मला मम्मी बोलले शूट घेऊन ये.
किचनमध्ये काम करत होती. मी गेली तिची हेल्प
अरे इथे कचरा आहे.
काय
करायला, पण तिने मला
थांब ना, सरळ करते ना.
अक्षरशः हाकलून लावलं तिथून किचनमधून की
नाही, मी घेत नाहीये, फक्त हे घेते.
पीठ मळताना.
नको, तू तिकडे जाऊन बस, किचनमध्ये खूप गरम होतं आहे, तर तू जा बस, मी पटापट काम आवरून घेतले.
आणि ते
आणि तिने फटाफट आवरलं आणि बघा उत्तम जेवण बनवलं होतं. डाळ भा डाळ दोन भाज्या, भात, चपाती, मस्त आम्ही जेवण वगैरे इथे करायला घेतलं. आणि स्मिताने सर्वांना जेवण वाढायला घेतलं. नितीन नितीनला इथे भाजी खूप आवडली, भेंडी आणि बटाटा पहिल्यांदा त्यांनी खाल्ली. आणि हरेश बघा एवढा गरिबासारखा इथे बसलेला, कारण त्याची खूप तब्येत खराब झाली, तरी तो आमच्यासोबत डीमार्टला आला आणि जेवायला बसला. आणि इथे आम्ही खूप छान जेवण एन्जॉय केलं आणि लगेच निघालो कांदिवलीला. तर आम्ही आत्ता आलो आहोत कांदिवलीला आमच्या घरी. मस्त जेवण वगैरे केलं. स्मिताने खूप छान जेवण बनवलं होतं, एकटीनेच बनवलं, मला काय बनवू दिलं नाही. बिचारीने पटापट एकटं एकटीने जेवण बनवलं. मस्त आम्ही जेवलो आणि आलो आहोत आता घरी. आणि अजून एक स्पेशल अनाऊन्समेंट म्हणजे उद्या आहे आमच्या बाबूचा वाढदिवस. बाबू म्हणजे माझ्या भावाचा मुलगा कौशल्य. उद्या आहे त्याचा वाढदिवस. उद्या आहे दहा जून. हा व्हिडिओ उद्याच पोस्ट होईल. आणि अजून एक काय माहीत आहे काय मम्मा,
हा म्हणजे केस
अजून म्हणजे आमच्या मिस्टरांचा पण आता बड्डे वीक चालू झाला आहे.
ये ह्याच्यात काय
<laughs> आणि ते बिचारे नेहमीप्रमाणे त्यांचं काम करतात,
दाखव.
बिस्तारा टाकण्याचं, बिछाना टाकण्याचं काम करतायत, अंथरून
बिछाना पांघरून.
ते टाकतायत. चला म्हटलं आता त्यांचा बड्डे वीक चालू झालाय. मग काय हो,
काय नाही, लवकर उठा फक्त काय.
<laughs> सकाळ एक ते एवढी सकाळ खराब केली त्यांनी माझी, दिवस पूर्ण माझा अख्खा दिवस खराब केला. चला ठीक आहे, आता त्यांना मी पुढचे तीन दिवस काय नाही बोलणार, त्यांचा वाढदिवस आहे म्हणून.
तुम्ही विचार ना.
चौदा तारखेला मी त्यांना लय सुनवेल मग. नाही नाही काय सुनावणार बिनावणार नाही, बिचारा माझा नवरा. चला आपण जरा एक काम करूया. बड्डे वीकचं त्यांचं पहिलं गिफ्ट आमच्या दोघींकडून, श्रावणी माझ्याकडून.
वाव,
चला आता त्यांना दाखवूया आपण
thank you. Birthday वीकचा पहिला गिफ्ट.
पहिलं गिफ्ट.
Thank you mamma.
उशीर झाला, उशीर झाला द्यायला,
Thank you baby, thank you baby.
<laughs>
काय याच्यात?
खूप जास्त उशीर झाला. ॲक्च्युली द्यायचं होतं ते लवकर, पण आमचा प्लॅन होता, प्लॅन नव्हता, प्लॅन केला यांनी.
ओपन करू?
हां,
ते किती काय, वाव, हा मस्त. माझ्या ठेवायला काहीतरी दे.
देते देते.
वाव, सुरसुरीचं पॅकेट.
सुरसुरीचं पॅकेट.
किती पॅकिंग आहे. हा, एक नंबर. वा,
ते आहे ना खाली, त्याच्यावर लिहा, त्या बॉक्सवर खालच्या. हां,
छान,
कसं आहे, आवडलं का?
मस्त. हम्म.
सगळं आहे त्याला, इकडे तिकडे सगळीकडे पैसे ठेवू शकता. ॲक्च्युली हे आम्हाला आहे ना लवकर द्यायचं होतं गिफ्ट त्यांना आठ नऊ वाजताच, पण आम्ही आठ आठ नऊ वाजता आम्ही नव्हतो घरी. आमचा अचानक प्लॅन झाला, आम्ही गेलो हरीशकडे. त्यामुळे त्यांना हे त्यांचं बड्डेच्या आठवड्याचं पहिलं गिफ्ट आम्ही दिलं पावणे बाराला, बाराच्या अगोदर दिले. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.